आष्टी तालुक्यातील वायरा येथे संत शेख महमद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये माणिकगडाचे मठाधिपती ब्रह्मलीन वैकुंठवासी माणिकगिरी बाबा यांचे उत्तराधिकारी हबप दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ग्रंथराज ज्ञानेश्वरी व योग संग्राम पारायण अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहाची सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हबप रवींद्र महाराज सुद्रिक यांनी केली. रवींद्र महाराज सुद्रिक यांनी कीर्तनातून गोमातेची सेवा व परमार्थ करा असे सांगितले. आपल्या या कीर्तनरूपी सेवेतून रवींद्र महाराज सुद्रिक यांनी भाविकांना मंत्रमुग्ध केले.
आम्ही अहिल्यादेवींचं अगदी जे पत्र आहे, हे पत्र लिहून शासनाला पाठवत असतो की अहिल्यादेवीचं राजकारण हे आत्ताच्या शासनाने शिकावं. म्हणून अहिल्यादेवींनी गायीची सेवा केली, गायीचं रक्षण केलं, ते सहज सांगून जाईल, बाकी सर्वांना माहीत आहे. अहिल्यादेवी त्या चोंडीच्या आहेत, शिंदे घराण्यात आहेत, त्या होळकर घराण्यात गेले आणि जगावर त्यांचे उपकार आहे. सर्वात जास्त अहिल्यादेवीचे उपकार गोमातेवर आणि स्त्रियांवर सगळ्यात जास्त उपकार आहे. बाकी विश्वावर तर उपकार आहेच आहेत, म्हणजे स्त्रियावर कसे उपकार? पूर्वीच्या काळी स्त्रियांना नदीला कपडे धुण्यासाठी जावं लागत होतं. पूर्वीच्या काळी नदीला पाणी जास्त असल्यामुळे बऱ्याचशा महिला नदीत पडून मरायच्या महाराज. म्हणून अहिल्यादेवीने प्रत्येक नदीवर घाट बांधले. घाट आपल्या इकडे बांधले असं नाही, तुम्ही तिकडे काशीला जा, गयेला जा, तिकडे सगळीकडे अहिल्यादेवीचे घाट आहे. अयोध्येला गेल्यानंतर, काशीला गेल्यानंतर अहिल्यादेवीचा पुतळा पाहिल्यानंतर आनंद वाटतो. अरे, ज्या मातेचा पुतळा इथे, त्या मातेच्या परिसरात आपण जन्माला आलो, ते भाग्य समजलं जातं, भाग्य. म्हणून पहा, अहिल्यादेवीने घाट बांधले प्रत्येक गावागणीस. पूर्वीच्या काळी ज्या बारवा आहेत का, त्या बारवा अहिल्यादेवीने बांधल्या. कारण बारवा अहिल्यादेवीचं बांधकाम असं आहे, तळापर्यंत पायऱ्या, त्या बारवेला फार शेवट तळापर्यंत पायऱ्या, की पाणी आणायला जरी पाणी खाली गेलं तर ती महिला पाणी खालून घेऊन येईल, कोणी पडली तर मरणार नाही. एवढे उपकार अहिल्यादेवीचे महिलेवर आहेत. संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझ हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडे, त्यांची येणे जोडे सर्व सुख. तेची माझ हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. यथामती अवकाश आपण अभंगाचा विचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली वेळही संपलेली आहे, म्हणून आपला जास्त वेळ न घेता बोलण्याच्या ओघामध्ये जर काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने माफ करा. जे बरोबर असेल ते परमपूज्य गुरु.
आष्टी तालुका प्रतिनिधी सोपान पगारेसह लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.